नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पोलीस बतावणी करून सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करून 9,28,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीची कामगिरी. भिवंडी व आजूबाजूच्या शहरात गुन्हेगारी, चोरी इत्यादी घटना मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यामुळे लोकांमध्ये भीती आणि असुरक्षितता निर्माण होत आहे.
अशात भिवंडी गुन्हे शाखा घटक 2ची कामगिरी ही कौतुकास्पद आहे. निजामपुरा पोलीस ठाणे भिवंडी गुन्हा रजिस्टर नंबर 579/2024, 420, 34 गुन्ह्याचा गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे अधिकारी व अंमलदार हे समांतर तपास करीत असताना पोलीस शिपाई उमेश ठाकूर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी जब्बार अजीज जाफरी वय 58 वर्ष, व्यवसाय ऑप्टिक्स, राहणार रूम नंबर 1 वेदांत पार्क स्वामी विवेकानंद नगर महाकाली जनरल स्टोअरजवळ वाशिंद पूर्व, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यास सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने खालील गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. त्यास अटक करून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणले असून एकूण 9,28,000 रुपये किमतीचे 116 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. या आरोपी विरोधात खालीलप्रमाणे विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे रजिस्टर करण्यात आले आहेत. 1 पोलीस ठाणे भिवंडी, 2 नारपोली पोलीस ठाणे, 3 भोईवाडा पोलीस ठाणे, 4 भिवंडी शहर पोलीस ठाणे, 5 विठ्ठलवाडी पोलीस ठाणे, 6 कळवा पोलीस ठाणे. सदरची कामगिरी ही माननीय डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त, गुन्हे ठाणे शहर, माननीय अमरसिंग जाधव, पोलीस उपायुक्त, गुन्हे ठाणे शहर व माननीय शेखर बागडे, सहपोलीस आयुक्त, गुन्हे शोध ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनावणे, पोलीस उपनिरीक्षक श्री रवींद्र बी पाटील, पोलीस हवालदार शशिकांत यादव, पोलीस हवालदार किशोर थोरात, पोलीस शिपाई उमेश ठाकूर, पोलीस शिपाई नितीन बैसाणे, पोलीस हवालदार माया डोंगरे व पोलीस हवालदार श्रेया सताळ यांनी केली आहे. अशा प्रकारे गुन्ह्याचा छडा लावून गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी पोलिसांकडून कौतुकास्पद कामगिरी आली असून कायदा व सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न केला जात आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.